विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. Daily current affairs यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 2 नोव्हेंबर. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपणाला बघायचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक पुरस्कार दरवर्षी कोणत्या तारखेला जाहीर केले जातात? कोणता आहे तर केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक पुरस्कार? याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, 31 ऑक्टोबर रोजी. लक्षात घ्या, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 31 ऑक्टोबर रोजी पुरस्कार जाहीर केले जातात. केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक 1 फेब्रुवारी 2024 रोजी गृह मंत्रालयाने सुरू केले. हे चार क्षेत्रांमध्ये उत्कृष्टतेला मान्यता देते: विशेष ऑपरेशन, तपास, बुद्धिमत्ता आणि न्यायवैज्ञानिक विज्ञान. यानंतर पुढील प्रश्न, 2025मध्ये भारत आणि अमेरिका यांच्यातील 10 वर्षांचा संरक्षण आराखडा करार कोठे झाला? याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, क्वालालंपूर या ठिकाणी झाला आहे. तर भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत? तर ते आहेत राजनाथ सिंह. अमेरिकाचे युद्ध सचिव आहे पेट हेगसेथ. कार्यक्रमाचा संदर्भ आहे एशियन संरक्षण मंत्र्यांची बैठक प्लस 2025च्या आधी स्वाक्षरी. लक्ष केंद्रित क्षेत्र आहे प्रादेशिक स्थिरता, सागरी सुरक्षा आणि इंडो पॅसिफिक सहकार्य. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. दुष्यंत शर्मा नंतर अलीकडेच पंजाबचा बुद्धिबळातील दुसरा आंतरराष्ट्रीय मास्टर कोण बनला आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, नमित बीर सिंग वालिया. लक्षात घ्या, 2022मध्ये दुष्यंत शर्मानंतर हा पराक्रम करणारा तो पंजाबचा दुसरा खेळाडू आहे. नमित बीरने वयाच्या 6व्या वर्षी बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली आणि 7व्या वर्षी औपचारिक प्रशिक्षण सुरू केले. उच्चस्तरीय प्रशिक्षणात जाण्यापूर्वी त्याला 2020पर्यंत प्रशिक्षक कंवरजीत सिंग यांनी प्रशिक्षण दिले. तो सध्या दिल्लीतील श्रीराम कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये शिकतो आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कार्यक्रमांमध्ये सक्रियपणे भाग घेतो. पुढील प्रश्न, आकाशवाणी संगीत संमेलनाची 67वी आवृत्ती संपूर्ण भारतात कधी आयोजित केली जाईल? राईट आन्सर आहे 2 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर. लक्षात घ्या, या महोत्सवाचे उद्दिष्ट हिंदुस्थानी, कर्नाटकी, प्रकाश लोकसंगीत आणि पाश्चात्य शास्त्रीय संगीताचे प्रदर्शन करणे आहे. आकाशवाणी संगीत संमेलन पहिल्यांदा 1954मध्ये झाले. ऑल इंडिया रेडिओद्वारे आयोजित ही भारतातील सर्वात जुनी सांस्कृतिक परंपरा आहे. पुढील प्रश्न, महर्षी दयानंद सरस्वती यांच्या जन्माच्या 200व्या वर्ष आणि आर्य समाजाच्या 150व्या वर्षांच्या सेवेच्या स्मरणार्थ 2025मधील आंतरराष्ट्रीय आर्य शिखर परिषद कोठे आयोजित केली जात आहे?
राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवी दिल्ली. लक्षात घ्या, महर्षी दयानंद सरस्वती आर्य समाजाचे संस्थापक आणि 19व्या शतकातील भारतातील एक अग्रगण्य सुधारक आहेत. आर्य समाज 1875मध्ये स्थापित वैदिक मूल्ये, शिक्षण आणि सामाजिक सुधारणांना प्रोत्साहन देते. उत्सव दयानंद यांच्या जन्माच्या 200व्या वर्षाचे स्मरण करणारा ज्ञानज्योती महोत्सव आहे. थीम आहे विकसित भारत 2047, राष्ट्रीय प्रगतीसाठी स्वदेशी आणि सुधारणावादी आदर्शांचा उत्सव साजरा करणे. पुढील प्रश्न, शिक्षण मंत्रालयाच्या नवीन घोषणेनुसार सर्व शाळांमध्ये कोणत्या वर्गापासून कृत्रिम बुद्धिमत्ता सुरू केली जाईल? राईट आन्सर आहे ऑप्शन ए, वर्ग 3. लक्षात घ्या, वास्तविक जगातील आव्हाने सोडवण्यासाठी AIच्या नैतिक आणि प्रभावी वापराला प्रोत्साहन देणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. शिक्षण मंत्रालयाने सांगितले की AI हे पायाभूत टप्प्यापासून इयत्ता तिसरीपासून सेंद्रिय पद्धतीने एकत्रित केले जाईल. अभ्यासक्रमात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि संगणकीय विचारसरणी संकल्पनांना एकत्रित केल्या जातील. हे सार्वजनिक हितासाठी AI या कल्पनेवर भर देईल. यानंतर पुढील प्रश्न, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेले विशेष स्मारक नाणे कोणत्या मूल्याचे आहे? तर या ठिकाणी बघा, सरदार वल्लभभाई पटेल ज्यांना लोहपुरुष म्हणून ओळखलं जातं, त्यांची 150वी जयंती आहे. त्यामुळे 150 रुपयांचे स्मारक नाणे या ठिकाणी सुरू करण्यात आलं आहे. लक्षात घ्या, स्वातंत्र्यानंतर 500हून अधिक संस्थानांना एकत्र आणण्यात पटेल यांच्या भूमिकेचा सन्मान करण्यासाठी या स्मारक वास्तू आहेत. 150 रुपयांचे नाणे आणि टपाल तिकीट हे एकता आणि श्रद्धांजलीचे राष्ट्रीय प्रतीक म्हणून काम करतात. इलेक्ट्रिक बस सेवा आणि पर्यटन पायाभूत सुविधांसह 1219 कोटी किमतीचे विकास प्रकल्प सुरू करण्यात आले. पंतप्रधान मोदींनी पटेल यांचे एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेला दुजोरा देखील या ठिकाणी दिला आहे. पुढील प्रश्न, महिला एकदिवसीय विश्वचषक 2025चा उपांत्य सामना कुठे झाला, ज्यामध्ये भारताने ऑस्ट्रेलियाला हरवून महिला एकदिवसीय इतिहासातील सर्वात यशस्वी धावांचा पाठलाग केला होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, DY Patil stadium, नवी दिल्ली. लक्षात घ्या, यजमान संघाचे 339 धावांचे मोठे लक्ष्य गाठले आणि महिला एकदिवसीय इतिहासातील सर्वाधिक यशस्वी धावांचा पाठलाग करण्याचा विक्रम प्रस्थापित केला. या ठिकाणी सामनावीर आहे जेमिमा रॉड्रिग्स, हिने 134 चेंडूत 127 धावा केल्या. भारताने 339 धावांचा पाठलाग केला. तो महिला एकदिवसीय इतिहासातील सर्वाधिक धावसंख्या आहे. रॉड्रिग्सची खेळी विश्वचषक बाद फेरीतील सर्वोच्च वैयक्तिक धावसंख्येपैकी एक बनली. या विजयामुळे भारत 2025च्या महिला एकदिवसीय विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचला आहे आणि जो अंतिम सामना आहे तो आज 2 नोव्हेंबर रोजी साऊथ आफ्रिकेसोबत होणार आहे. पुढील प्रश्न, 2027पासून 1 लाखपर्यंत स्वायत्त रोबोटिक्स तैनात करण्यासाठी उबर कोणत्या कंपनीसोबत भागीदारी करत आहे?
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इनविडिया. लक्षात घ्या, या उपक्रमात लेव्हल 4 ऑटोनॉमी आणि AI संचलित पायाभूत सुविधांसह वाहने सुसज्ज करण्यासाठी इनविडियाचे ड्राईव्ह AGX Hyperion 10 platform वापरले जाते. 2027मध्ये याची सुरुवात होईल, ज्यामध्ये स्टेलँटिस 2028पासून किमान 5000 इनविडिया चालित रोबोटिक्स प्रदान करेल. पुढील प्रश्न, ऑक्टोबर 2025पर्यंत जगातील सर्वात वयस्कर राष्ट्राध्यक्ष कोण बनले? तर ते आहेत ऑप्शन ए, पॉल बिया. पॉल बिया 92 वर्षांचे आहेत आणि 1982पासून कॅमरूनचे राष्ट्राध्यक्ष म्हणून कार्यरत आहे, म्हणजे ते 43 वर्षाहून अधिक काळ सत्तेवर आहेत. ऑक्टोबर 2025च्या निवडणुकीत त्यांनी 53.66% मते मिळवली आणि त्यांची आठवी टर्म या ठिकाणी त्यांनी जिंकली. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न, 28 ऑक्टोबर 2025 रोजी विंडसर कॅसल येथे इंग्लंडच्या कोणत्या दिग्गज क्रिकेटपटूला औपचारिकपणे नाईटची पदवी देण्यात आली? Ian Botham, Sir Jack Hobbs, James Anderson की ॲलिस्टर कुक? प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. तसेच काल तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला होता, भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी असलेल्या बॅरन बेटावर पहिली संरचित नागरी समुद्राधारित भेट कोणत्या प्रवासी जहाजाने पूर्ण केली? तर याचं राईट आन्सर आहे सिंधू. तसेच चालू घडामोडी व इतर महत्त्वाचा प्रश्नसंच हवा असेल तर फक्त 99 रुपयामध्ये परचेस करू शकता. याकरता ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल आणि हा कोर्स परचेस करावा लागेल. कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. खाली हाईप बटन आहे, त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यूट्यूब जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवेल. तसेच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी येणारे व्हिडिओ आवर्जून बघा. Thank you.